मित्रांनो, वर्ल्ड ऑफ युट्यूब म्हणजे यूट्यूबचं जग बघूया आपण किती मोठं आहे ते. यूट्यूबमध्ये वन बिलियन युजर्स आहेत. वन बिलियन म्हणजे एकावर नऊ शून्य इतके जास्त. जगामध्ये सात बिलियनपैकी लोकसंख्येपैकी एक बिलियन म्हणजे एक सप्तमांश म्हणजे एक सप्तमांश लोकसंख्या आज यूट्यूबवर आहे. तीनशे तास इतकं जास्त कंटेंट यूट्यूबवर एका मिनिटाला अपलोड होत असतं. म्हणजे आता आपण बोलतोय त्या मिनिटाला जगभरातून लोक व्हिडिओ अपलोड करत आहेत आणि किती तर तीनशे तास चालतील इतके व्हिडिओ दर मिनिटाला अपलोड केले जातात. यूट्यूब हे सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग साईट आहे. पन्नास टक्के इयर ऑन इयर ग्रो करते आहे आणि दोन हजार नऊ पासून जे यूट्यूबने पिक केलं आहे ते पुढे दरवर्षी पन्नास टक्क्यांनी वाढते आहे साईट. जगातील दुसरं सगळ्यात मोठं सर्च इंजिन आहे. गुगल नंतर सगळ्यात जास्त सर्चेस यूट्यूबमध्ये होतात. आणि यूट्यूबमधला वॉच टाइम हा मोबाईलवर जास्त आहे, कारण लोक हल्ली डेस्कटॉप लॅपटॉपपेक्षा मोबाईल जास्त आहेत हातात लोकांच्या आणि सतत हातात असल्यामुळे मोबाईलवर जास्त व्हिडिओ पाहिले जातात.